उत्पन्नाच्या पुराव्याशिवाय झटपट लोन मिळवा. सर्वोत्तम loan app fast approval. यार, भारतात इन्स्टंट लोन ॲप्सच्या नावाखाली खूप गडबड चालू आहे. म्हणजे 90% लोन कंपनीज तुम्हाला चुकीची इन्फॉर्मेशन दाखवून तुम्हाला अट्रॅक्ट करते. म्हणजे होतंय काय, ती ॲक्च्युअलमध्ये तुम्ही वेबसाईटवर जाताय तर वेबसाईटवर काहीतरी वेगळंच चित्र दिसतंय, पण जेव्हा प्रत्यक्षामध्ये तुम्ही त्यांच्या ॲपमध्ये जाऊन लोन अर्ज करता तेव्हा तुम्हाला काहीतरी वेगळंच चित्र दिसतं. म्हणजे जी अमाऊंट दाखवली वेबसाईटमध्ये त्याच्याहून खूप कमी अमाऊंटमध्ये तुम्हाला मिळतं. इंटरेस्ट रेट जो सांगितलाय त्याच्याहून अधिक जास्त इंटरेस्ट रेट दाखवतात ॲपमध्ये आणि 10 अजून चार्जेस लावतात जे तुम्हाला आधी कधीच सांगितले नव्हते. आणि कस्टमर ॲप डाउनलोड केल्यावर, सिबिल इन्क्वायरी झाल्यावर तुम्ही असं म्हणता की यार आता एवढी मेहनत केली आहे तर ठीक आहे यार, इकडूनच लोन घेऊन टाकतो. आणि तुमच्या ह्याच आळशीपणेचा कंपनीज खूप जास्त फायदा उचलतात. तुम्हाला असं वाटत असेल की असं कसं होऊ शकतं, पण let me show you some real examples. यार बघा, ह्या वेबसाईटवर लिहिलं आहे की कस्टमर्स 45,000पर्यंतचा लोन मिळवू शकतात, ठीक आहे, पण यांच्या ॲपवर लिहिलं आहे की तुम्हाला फक्त 30,000 रुपयाचा लोन मिळू शकतो. आता ह्यापैकी कोणती गोष्ट खरी आहे, वेबसाईटची किंवा ॲपची? मनी व्ह्यू लोन ॲपच्या वेबसाईटवर टाकलं आहे त्या लोकांनी की मिनिमम 16% इंटरेस्ट रेट लागेल, ठीक आहे, पण ह्यांच्या ॲपवर मिनिमम रेट 10% लिहिलं आहे. अगेन, ह्या दोघांपैकी कोणतं बरोबर आहे आणि कोणतं चुकीचं आहे हे कसं कळणार? तर जेव्हा अशा माहिती तुमच्याकडे स्पष्ट येत नाहीत, स्पष्टपणे पोचत नाहीत, तर तुम्ही कसं ठरवू शकता की कोणता loan app हा आपल्यासाठी सर्वोत्तम आहे? टेन्शन नका घेऊ, आम्ही ही सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी एकदम सिम्प्लिफाय करून दिली आहे. येस, आम्ही टॉप 10 ॲप्सला टोटल 13 वेगवेगळ्या पॅरामीटर्समध्ये कम्पेअर केलं आहे, like eligibility, amount, interest rate इत्यादी. आणि ह्या व्हिडिओला बनवायचा उद्देश फक्त एवढाच आहे की तुमच्याकडे बरोबर माहिती पोचली पाहिजे. आणि ह्याचा प्रूफ काय माहिती आहे की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली मी कोणतीही लिंक्स अटॅच नाही करणार आहे. म्हणजे लावायसाठी आम्ही पण सगळ्या ॲप्सचे लिंक्स लावून पैसे कमवू शकतो, पण आम्ही तसं करणार नाही आहे. फक्त तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल किंवा आवडला असेल तर नक्की एक कमेंट करा, तेवढा आवडेल. चला तर मग आपण सगळ्यात आधी बघूया सगळ्या ॲप्सवर एलिजिबिलिटी क्रायटेरिया. आता इथे आम्ही सगळ्या ॲप्समध्ये एज, क्रेडिट स्कोअर आणि मंथली इन्कमच्या हिशोबाने डेटा अनालाइज केला आहे. आता इथे तुम्हाला 5 कंपनीज दिसत असतील, Navi, True Balance, Home Credit, M Pocket आणि स्टॅशफिन. स्टॅशफिन जे आहे ते 18+ वर्षाच्या मुलांना लोन देते, म्हणजे स्टुडंट्सला लोन देते, आणि बाकीचे 5 कंपनीज मिनिमम 21 वर्षाच्या मुलांना. आता इथे ट्रू बॅलन्सने मिनिमम सॅलरी क्रायटेरिया ना आपल्या वेबसाईटवर मेन्शन केली आहे ना आपल्या ॲपवर, पण आम्ही थोडीफार छानबीन केली आणि आम्हाला कळलं की त्यांची जी मिनिमम सॅलरी क्रायटेरिया आहे ती 20,000 रुपयाची आहे. तर बेसिकली प्रत्येक लोन ॲप्समध्ये काही ना काहीतरी मिनिमम सॅलरी क्रायटेरिया आहेत.
ज्याला तुम्हाला फुलफिल करावे लागतील आणि तुमची सॅलरी कुठूनही येऊ शकते, म्हणजे फ्रीलान्सिंग, कॉर्पोरेट जॉब्स, इंटर्नशिप, त्याने काही फरक नाही पडत. आणि बँक्स जनरली कॉर्पोरेट जॉब्सवाल्यांनाच प्रिफर करतात, but that is not the case with instant loan app companies. जर तुमचा सिबिल स्कोअर 650पेक्षा कमी असेल तर खूप कठीण होतं तुम्हाला कुठूनही लोन मिळणं. पण तरी पण मनी टॅपमधून तुम्हाला लोन मिळू शकतो बहुतेक. आणि 650 क्रेडिट स्कोअरपेक्षा कमी असेल तरीही तुम्हाला लोन मिळाला तर खूप जास्त इंटरेस्ट रेट असेल. चला आता सगळ्यांचे इंटरेस्ट रेट्स आणि इतर चार्जेस पण बघून घेऊया. जर तुमचा सिबिल स्कोअर ठीक आहे आणि तुमची सॅलरी पण चांगली असेल तर तुम्हाला सर्वात कमी इंटरेस्ट मिळतो नावी फिन्सर्वमध्ये. इथे तुम्हाला प्री पेमेंट चार्जेस आणि प्रोसेसिंग फी पण शून्य मिळेल. पण हा, हे सगळ्यांसाठी नसतं. झिरो चार्जेससाठी तुमचा प्रोफाईल आणि तुमची सॅलरी चांगली असली पाहिजे. पण मोस्ट ऑफ the केसेसमध्ये पण नावीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रोसेसिंग चार्जेस लागतात. स्टॅशफिन पण ऑलमोस्ट नावीसारखंच आहे विथ रिलेटिव्हली लो इंटरेस्ट आणि शून्य प्रोसेसिंग चार्जेस. स्टॅश फिनमध्ये लोन बरोबर तुम्हाला 5 लाखपर्यंतची क्रेडिट लाईन मिळते, म्हणजे ती मिळण्याचं ऑप्शन मिळतो 3 वर्षापर्यंतचा. आणि हे त्या लोकांसाठी खूप चांगलं आहे ज्यांना लोनची आवश्यकता खूप ऑफन असते. फॉर एक्झाम्पल, स्मॉल बिझनेसमॅनसाठी हे परफेक्ट आहे. कॅश ई, ट्रू बॅलन्स आणि होम क्रेडिटचे इंटरेस्ट रेट्स बाकींपेक्षा थोडे जास्त दिसत आहेत. असं ह्यामुळे कारण ट्रू बॅलन्स आणि होम क्रेडिट प्रायमरीली स्टुडंट्सला टार्गेट करतात ज्यांचा आत्ता एस्टॅब्लिश सोर्स ऑफ इन्कम नाही आहे. हा, पण कॅशीचं असं नाही आहे. इव्हन दो ते टार्गेट करतायत सॅलरीड एम्प्लॉईजला, तरीही त्यांचा इंटरेस्ट रेट जास्तच आहे. आणि in terms of charges, M Pocket, Money Tap आणि मनी व्ह्यू कुठेतरी मध्ये येतं, म्हणजे neither too high neither too low. आता ह्या सगळ्या ॲप्सवर आपण बघूया की तुम्हाला कितीपर्यंतचा लोन मिळू शकतो, किती वेळासाठी. या लोन अमाऊंट पण मॅक्झिमम तुम्हाला नवी फिन्सर्ववर मिळू शकते. इकडे 20 लाख पर्यंतचा लोन मिळू शकतो 6 वर्षासाठी. आता त्याच्यानंतर मनी व्ह्यू मध्ये मिळतो 10 लाखांपर्यंतचा अप टू 5 इयर्स. मनी व्ह्यूचा इंटरेस्ट रेट आणि अदर चार्जेस पण एक्सेप्टेबल रेंजमध्ये होता. आणि बाकी ऑलमोस्ट सगळ्या कंपनीजमध्ये 4 ते 5 लाखांपर्यंतचा लोन मिळू शकतो. टेन्युअर सगळ्यांमध्ये वेगवेगळं आहे, ranging from 18 months to 60 months. हा, पण एक आहे की एम पॉकेटमध्ये तुम्हाला मॅक्झिमम 45,000 पर्यंतचा लोन मिळू शकतो. ते पण त्यांच्या ॲपवर तर 30,000 रुपयेच मेन्शन केलं आणि टेन्युअर पण फक्त 120 दिवसासाठी. सो आता गोष्टी थोड्या स्पष्ट दिसत आहेत. नावी आतापर्यंत तरी सगळ्या पॅरामीटर्समध्ये खूप डिसेंट राहिली. बस याला घेण्यासाठी तुमची मिनिमम सॅलरी दर महिने असली पाहिजे 15,000 ते 20,000 रुपये. प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला चांगला अमाऊंट मिळू शकतो चांगल्या वेळासाठी. क्रेडिट बी, मनी टॅप, एम पॉकेट आणि स्टॅशफिन काही काही पॅरामीटर्समध्ये ठीक आहेत, पण काही काही पॅरामीटर्समध्ये खूप जास्त एक्सपेन्सिव्ह. जसं क्रेडिट बीचे इंटरेस्ट रेट आणि प्रोसेसिंग फी खूप जास्त आहे, पण बाकी इतर पॅरामीटर्समध्ये ठीक आहे. स्टॅश फिनचा पण इंटरेस्ट रेट जास्त आहे, पण बाकी पॅरामीटर्समध्ये ठीक आहे. मनी टॅपमध्ये प्रोसेसिंग फीस थोडी जास्त आहे, प्लस याच्यामध्ये मिनिमम सॅलरी क्रायटेरिया पण जास्त आहे. आणि एम पॉकेटमध्ये प्रोसेसिंग फीस थोडी जास्त आहे. कॅश ई, ट्रू बॅलन्स आणि होम क्रेडिट रिलेटिव्हली बाकीपेक्षा तरी जास्त एक्सपेन्सिव्ह दिसतंय मला, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या पॅरामीटर्समध्ये एक्सपेन्सिव्ह दिसतंय. चला तर मग आता आपण बघूया की तुम्हाला कोणत्या कंपनीजमध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात लोन घेण्यासाठी. यार, ब्रॉडली सगळ्या कंपनीजमध्ये एक पॅन कार्ड, एक ॲड्रेस प्रूफ आणि एक ID proof म्हणजे आधार, पासपोर्ट हे सगळं तर लागतेच. सोबतच काही काही कंपनीज जसं की स्टॅशफिन, एम पॉकेट, मनी व्ह्यू, कॅश ई आणि पे सेन्स तुमचा इन्कम प्रूफ मागते. इन्कम प्रूफमध्ये सॅलरी स्लिप किंवा 3 महिन्यांची बँक अकाउंटची statement. In fact money tap, पे सेन्स आणि ट्रू बॅलन्स कस्टमर्सकडून सेल्फीसुद्धा मागते त्यांच्या ॲपवरूनच. आणि या सगळ्या कंपनीचा तुमचा कॅमेराचा ॲक्सेससुद्धा मिळतो. बरं, आता शेवटला आपण बघूया की ह्या सगळ्या कंपनीची ॲपची रेटिंग काय आहे आणि हे पण बघूया की कस्टमर्सचं काय फीडबॅक आहे. यार, आता इथे ना एकदम पिक्चर क्लिअर होत आहे, म्हणजे सगळ्या लोन ॲप्सबद्दल तुम्हाला एकदम डिटेलमध्ये फीडबॅक बघायला मिळतोय. आणि हा कस्टमर फीडबॅक कोणत्याही एका कस्टमरचा नाही आहे, मल्टिपल कस्टमर्सने सेम फीडबॅक दिलाय. सो आमची जी टीम आहे, आम्ही ह्याच्या 100 फीडबॅक्सने गेलो आहे, म्हणजे 100 फीडबॅक्स आम्ही वाचलेत तुमच्या समोर एक ॲक्युरेट चित्र प्रेझेंट करण्यासाठी. आता इथे बघा, क्रेडिट बीची कस्टमर रेटिंग खूप चांगली आहे, पण खूप कस्टमर्सने कस्टमर सपोर्टला निगेटिव्ह फीडबॅक दिलाय. प्लस इथे ऑलमोस्ट तुम्हाला फक्त छोटे लोन्सच मिळतात. मनी टॅपमध्ये बऱ्याच कस्टमर्सने असं लिहिलंय की तुम्हाला इकडे हिडन चार्जेस खूप असतात, प्लस त्यांचा कस्टमर सपोर्ट पण एवढं चांगलं नाहीये. कॅश ई, स्टॅशफिन आणि पेसेन्सची तर रेटिंगच एकदम वाह्यात आहे. नावी फिनटेकमध्ये काही कस्टमर्सने ब्रीच ऑफ प्रायव्हसीला घेऊन फीडबॅक दिलाय. ट्रू बॅलन्समध्ये अप्रुव्हल खूप लवकर मिळतो, पण इंटरेस्ट खूप जास्त आहे. ही गोष्ट तर आपण आधी पण बघितली होती. तर आता आपण बघू शकतो की असा कोणताही ॲप नाही जो 100% एकदम परफेक्ट आहे. म्हणजे तुमच्या गरजेनुसार तुमच्यासाठी कोणता ॲप चांगला आहे तो तुम्हीच ठरवू शकता. जर तुमची लोनची अमाऊंट जास्त आहे आणि तुम्हाला रिलेटिव्हली कमी इंटरेस्ट हवा असेल तर तुम्ही नावीमधून लोन घेण्याचा विचार करू शकता. आणि जर तुम्ही एक स्टुडंट असाल आणि तुम्हाला कमी अमाऊंटचा लोन हवा आहे पण लवकर हवा असेल तर तुमच्यासाठी ट्रू बॅलन्स किंवा एम पॉकेट बरोबर आहे. आणि जर तुम्ही एक बिझनेसमॅन आहात ज्यांना लोन रेग्युलरली हवाच असतो, तुम्ही स्टॅशफिन कन्सिडर करू शकता. सो तुमच्या गरजेनुसार best loan app वेगवेगळा असू शकतो. आता जसं की तुम्ही बघताय की आमची खूप मेहनत लागली आहे हे सगळे इन्फॉर्मेशन काढून तुमच्या समोर प्रेझेंट करण्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर हा कमेंट नक्की करा की this is the best video on instant loan apps. आमची मेहनत सक्सेसफुल होऊन जाईल. Thank you.